शास्त्रज्ञ एकत्र आले आणि सगळ्या शास्त्रज्ञांनी सांगितलं, हवेतल्या कार्बनचं तापमानचं प्रमाण वाढल्यामुळं माणूस जातीचं अस्तित्व संपणार आहे. आता मी आकडेवारी सांगतो, ज्याला कुणाला लिहून घ्यायचं त्यांनी लिहून घ्या, ज्याला लिहिताच येत नाही त्यांना ऐकून घ्या. काय की चारशे पन्नास पीपीएम हवेमध्ये कार्बनचं प्रमाण चारशे पन्नास पीपीएम जर झालं की पृथ्वीवर दोन डोळे, दोन कान, दोन हात, दोन पाय, एक नाक अशी आकृती दिसणार नाही. कधी? चारशे पन्नास कार्बन झाल्यावर. आता झाले किती हो? आता झाले चारशे अठ्ठावीस, राहिले किती? बावीस. होणार कधी आहे? पन्नासला. पन्नासला दिवस किती शिल्लक राहिले? पंचवीस वर्ष शिल्लक राहिले आणि बावीस पीपीएम राहिले. कोण सांगितलंय? हे मी नाही सांगितलं. मग कोण सांगितलं? I P C C म्हणजे Intergovernmental Panel on Climate Change नावाची एक संस्था आहे. कोण केली रे बाबा ही संस्था? ही संस्था जगातल्या एकशे अठ्ठ्याण्णव देशांनी एकत्र येऊन केली. कधी केली? एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला. अठ्ठ्याऐंशी ला संस्था झाली. एकशे अठ्ठ्याण्णव देश आहेत, अकराशे शास्त्रज्ञ आहेत. त्यांनी सांगितलं की आता तुमचं आमचं काही खरं नाही. एक उदाहरण सांगितलं, ते ते उदाहरण सांगतो तुम्हाला. त्या I P C सीच्या शास्त्रज्ञांनी सांगितलं दोन हजार पंधरा मध्ये की दोन लिहून घ्या कोण जर जमलं तर, दोन हजार तीस नंतर शंभर दिवस पडणारा पाऊस बावन्न तासात येऊन जाईल. परत एकदा ऐका की आपल्या लहानपणी शंभर दिवस पाऊस लागायचा. शास्त्रज्ञ म्हणले शंभर दिवस पडणारा पाऊस बावन्न तासात येऊन जाणार आहे.
काही शहाणे म्हणले, पाटील साहेब, काही शहाणे म्हणले, ही भीती दाखवलेली आपणाला I P C C, असं कुठे शक्य आहे का? शंभर दिवसाचा पाऊस कुठे बावन्न तासात पडतंय का? हे म्हणजे खोट आहे. तीस ला होणार आहे म्हणून सांगितलं, पण चोवीस मध्ये काय झालंय का? गेल्या वर्षी दुबईमध्ये पाऊस पडला. किती पडला? दुबईमध्ये वार्षिक पर्जन्यमान आहे सत्तर मिलीमीटर. वर्षभरामध्ये सत्तर मिलीमीटर पाऊस पडतो. गेल्या वर्षी एकच दिवसात पाऊस पडलं एकशे सत्तर मिलीमीटर. अडीच वर्षाचा पाऊस एक दिवसात पडलं. तीस नंतर शंभर दिवसाचा पाऊस बावन्न तासात पडत म्हणत होते, आणि चोवीस मध्ये अडीच वर्षाचा पाऊस एक दिवसात पडलं. लिबिया नावाचा एक देश आहे, डेर्ना नावाचं एक शहर. ऐका, सव्वा लाख लोकसंख्येचं शहर, आमदार मॅडम, सव्वा लाख लोकसंख्येचं शहर एका रात्रीत होऊन गेलं. अठरा महिन्याचं पाऊस एक दिवसात पडलं आणि सव्वा लाख लोकसंख्येचं शहर वाहून घेतलं. त्या देशाने काय सांगितलं की चाळीस हजार माणसाच्या डेड बॉड्या सापडलेत आम्हाला, ते एकदाच पुरता येणार नाही, आम्हाला बॉड्या ठेवायला प्लॅस्टिकच्या पिशव्या द्यावं कोणतर. तुम्ही म्हणता लिबिया म्हणले, दुबई म्हणले, आपल्या देशात काय? आपल्या देशातलं एक उदाहरण सांगतो. अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस लिहून घ्या. अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस ला तुतीकोरी नावाचा तामिळनाडूमध्ये एक जिल्हा, या जिल्ह्यामध्ये एका रात्री पाऊस पडलं नऊशे साठ मिलीमीटर. नऊशे साठ मिलीमीटर म्हणजे सव्वा तीन फूट पाऊस पडलं. आता मला सांगा भोये साहेब, तुमच्या वाडीवर सव्वा तीन फूट पाऊस रात्रीतून पडलं, म्हशी सापडतील तुमच्या, ढोरं सापडतील, शेत सापडेल का? शेत कुठे नकाशा शेत सापडणार, बंधारा सापडणार, म्हशी सापडणार आणि घर बी सापडणार. ही वेळ आपल्यावर येणार आहे.